शिवसेना म्हणून साहेबांनी जर मला मुख्यमंत्री साहेबांना म्हटलं की भावना ती विधान परिषद सोडून द्या, इथं विधानसभा लढा, तुम्हाला सांगता येणार नाही हा विजयराव. पाहिजे असती तर या ठिकाणी सुद्धा महायुतीचा आमदार आपल्या सर्वांना निवडून द्यावाच लागेल. माझा स्वभाव तर सिक्सर मारण्याचाच आहे हो, की या मतदारसंघामध्ये परिवर्तन झालंच पाहिजे. आमच्या सगळ्यांचे वकीलपत्र तुम्ही घ्या आणि काय तुम्ही पण युतीमधल्या भाजपामधले ज्येष्ठ नेते आहेत आणि म्हणून तुम्ही ती लढाई लढा.
Dainik Loktantra, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार मंडळी, मी वसंत खडसे आणि आपण पाहत आहात Dainik Loktantra. मंडळी, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष ऍक्टिव्ह मोडमध्ये आले असल्याचे दिसत आहे. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेणं, सार्वजनिक कार्यक्रमात उपस्थिती दाखवणं, तसंच सभा आणि मेळाव्याचे अधिक कार्यक्रम राबवण्यावर भर दिला जात असल्याचे सर्वत्र चित्र आहे. आणि असाच मेळावा दिनांक एकोणीस सप्टेंबर गुरुवार रोजी मालेगाव तालुक्यातील जैनांची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिरपूर जैन येथे महायुतीचा कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न झाला आहे. या मेळाव्यात व्यक्त होताना उपस्थित प्रमुख नेत्यांनी काँग्रेसचा हा बालेकिल्ला महायुतीच्या ताब्यात घेण्याचा निर्धार केला आहे. मात्र सदर मेळाव्याचे आयोजन करणारे ॲडव्होकेट विजयराव जाधव भाजपाचे उमेदवार म्हणून प्रबळ दावेदार असल्याने हा मेळावा त्यांच्यासाठी शक्ती प्रदर्शन असल्याचे राजकीय जाणकार बोलत आहे. परिणामी आजचा हा मेळावा महायुतीसाठी विजय संकल्प मेळावा असल्याची चर्चा जिल्हाभर होत आहे. तर जाणून घेऊया महायुतीच्या या मेळाव्यात काय म्हणाल्या आमदार भावनाताई गवळी आणि ॲडव्होकेट विजयराव जाधव.
आपण ऐकायच्या ज्या कामाच्या नाही ते इकडून ऐकून इकडून सोडून द्यायचे, नाही तर मला आपली फसगत होणार आहे. या राज्यामध्ये जर हे विकास करणारा सरकार आपल्याला पाहिजे असेल, आपली लोक सत्तेमध्ये बसणारे आपल्याला पाहिजे असतील, काम करणारे आपले नेते आपल्याला पाहिजे असतील, तर या ठिकाणी सुद्धा महायुतीचा आमदार आपल्या सर्वांना निवडून द्यावाच लागेल. खऱ्या अर्थाने विजयराव तुम्ही खरंच वकील आहात, म्हणजे आम्ही असं म्हणत नाही की बा तुम्ही खोटे वकील आहात, असं नाही म्हणायचं आम्हाला. खरंच वकील असे आहेत की वकिला पद्धतीने काम तुम्ही केलं. आमच्या सगळ्यांचे वकीलपत्र घेऊन टाका तुम्ही आता, आमच्या सगळ्यांचे वकीलपत्र तुम्ही घ्या आणि काय तुम्ही पण युतीमधल्या भाजपामधले ज्येष्ठ नेते आहेत आणि म्हणून तुम्ही ती लढाई लढा. आमची त्या सुप्रीम कोर्टमध्ये, हायकोर्टमध्ये आम्ही काही चकरा मारणार नाही. शंकरराव सांगून द्या तुम्ही विजयरावजींना, लादे साहेब पण इकडे आहेत.
तानाजीरावांना तर शॉर्टमध्येच भाषण उरकलं, काहून उरकलं समजलंच नाही मला. एवढा बोलणारा माणूस तिकडे काहून थांबले काय कळलंच नाही मला. मला वाटलं दोन चार सिक्सर गिक्सर मारून टाकतील. नाही नाही, माझा माझा स्वभाव तर सिक्सर मारण्याचाच आहे हो. तुम्ही म्हटलं तरी मारणार, नाही म्हटलं तरी मारणार, बरोबर आहे की नाही? पण काय होते कधी कधी फ्रंटवर राहून राहून सध्या कधी कधी अकरा खेळाडू व्हावं लागत असते माणसाला. जास्त फ्रंटवर गेलं की मग लोकसभेत झालं तसं होते, बरोबर आहे की नाही? समोरच भावना गवळी, मग आता तुम्ही मागे बसा. मग आता मी आता अनुपजीला विचारत होते, बोलत होते, म्हटलं आता मोठं सभागृह झालं. ते मला म्हटलं की ताई सगळेजण तुमची फार आठवण काढतात, पंचवीस वर्ष या जनतेने मला त्या सभागृहामध्ये पाठवलं म्हणून इतके सगळेजण ओळखतात. आणि दुसरं म्हणजे आता अनुपजी खूप काम करायला तुमच्यासारख्या युवा नेत्याला संधी आहे, आपल्याला सगळ्याला संधी आहे. आणि महाराष्ट्रातली जनता खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांकडे आशेने पाहते, विशेष करून या आपल्या मतदारसंघामधली जनता पाहते आहे, विजयरावांकडे पाहते, माझ्याकडे पाहते, तुमच्याकडे पाहते आणि या जनतेच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे की या मतदारसंघामध्ये परिवर्तन झालंच पाहिजे. ही सगळ्यांची भूमिका आहे. आणि म्हणून विजयरावजी तुम्ही खऱ्या अर्थाने मी असं म्हणेन की मनामधल्या काही गोष्टी ओळखणारे माणसं, त्याला माहित आहे की आपण मेळावा घेतला तर ताई जरूरच येणार, कारण महायुतीचा मेळावा आहे. आणि मला तर काही कोणाची अलर्जी नाहीच आहे. मी तर कधी मी माझं काम असं आहे, करत राहा, आगे बढो, मागे वळून पाहायचं नाही, परिणामाची चिंता करायची नाही आणि सगळ्याला घेऊन सोबत चालायचं. कोण छोटा नाही, कोण मोठा नाही, आपण सगळे एक आहोत. अशा पद्धतीची भूमिका आतापर्यंत माझी राहिली. आणि दोन पावलं मागे यायचं काम म्हणलं माझ्या माणसासाठी, माझ्या लोकांसाठी, तर दोन पावलं सुद्धा मी मागे आलेली आहे. ही भूमिका माझी राहिली. अनुपजी ज्या वेळेला या ठिकाणी या लोकसभेला उभी होती, मी माझ्या सगळ्या पक्षाच्या पाच पन्नास जणांना बोलवलं, त्यांना बसवलं, त्यांना सांगितलं, यांना फोनही लावला नाही, यांना कधी मी काही त्रासही दिला नाही. त्यांच्या मामाला मात्र मी फोन लावला एकदा दोनदा, मामा म्हटलं या जरा बसायचं इकडे, असं का. त्याच्यामुळे अनुपजी तुम्ही पण फार नशिबान आहात. कसं आहे, मी पण नशिबान आहे, माझ्या वडिलांनी एवढं सारं काम केलं त्याच्यानंतर मी उभी राहिली, तुमच्या वडिलांनी एवढं मोठं उभं केलं तेव्हा नंतर तुम्ही उभे राहिले. शेवटी कुठेतरी कोणाला तरी खस्ते खावे लागतात तेव्हा दुसरी पिढी उभी राहत असते. पण विजयराव तुम्ही स्वतःच्या कष्टाने केले हे आम्ही मान्य करतो.
हे आम्ही मान्य करतो. आज आपल्या मनामध्ये कोणाच्याही काही संभ्रम असेल तो तात्काळ दूर केला पाहिजे आपण. आता इकडे वाद वाद हे असतातच, राजकारण म्हणजे वाद. महाभारत कशामुळे घडलं हे काय मी सांगायची आवश्यकता आहे? इथे महाराज लोक बसले, हे आता हे जर उठवलं ते सगळं कीर्तन करून टाकतील. पण हे महत्वाचं आहे, काही असू द्या, राजकारणामध्ये भेदाभेद असणार आहे, राजकारणामध्ये भांडणं असणार आहे, पण जो जिता वही सिकंदर, हे लक्षात ठेवून काम केलं पाहिजे. आणि मी नेहमी म्हणते प्रत्येकाला, माझ्या कार्यकर्त्यांना नेहमी म्हणते, अरे उभं राहायचं असेल ना तर निवडून यासाठी उभं राहायचं. लोक म्हटले ताई तुम्ही पाच पाच वेळा कसं निवडाल? म्हटलं मी कशाला सांगू कशी निवडून येते तुम्ही, ते माझं गुपित आहे, मी कशाला सांगू. पाच पाच वेळा कशा निवडून आल्या? अर्थात हे निवडून येण्यासाठी सुद्धा रात्राचा दिवस मला करावा लागला. प्रचंड मोठा मतदारसंघामध्ये एक महिला म्हणून काम करत असताना प्रचंड क्षमतेने मला काम करावं लागलं आणि त्या क्षमतेला साथ देण्याचं काम तुमच्यासारख्या मंडळींनी केलं, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून मी या निमित्ताने सांगते, उद्याचं तिकीट विजयरावला असू द्यात, आनंदराव भाऊला असू द्यात, शिवसेना म्हणून साहेबांनी जर मला मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलं की भावना ती विधान परिषद सोडून द्या, इथं विधानसभा लढा, तुम्हाला सांगता येणार नाही हा विजयरावजी, असं तुम्ही रागाने काही पाहू नका माझ्याकडे, तुम्ही माझे मोठे भाऊ आहेत, मी पहिलेच स्पष्ट करून टाकलंय. अरे मला सहा वर्ष जेव्हा मिळाले आरामशीर, कुठलं काही त्रासाचं काम नाही, कुठं बाबा भानगडीत पंचवीस वर्ष तर तेच करून राहिले ना मी.
यंत्राने, ट्रॅक्टरनी आपण सोयाबीन काढून घेत असलो तरी देखील आपल्याला माणसं कमी पडतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून सोयाबीनचा काळ येण्याच्या आधी आपण एकदा सगळ्यांशी हितगुज करणं हे महत्वाचं आहे, कारण नंतर पंधरा दिवस आपले जाणार आहेत आणि पुढे पंधरा दिवस आपले जाणार आहेत आणि पुढे आचारसंहिताही लागणार आहे. आपल्या या महायुतीचं सरकार आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या नेतृत्वाखाली आपण सगळे महाराष्ट्रात अनुभवतोय आणि अतिशय चांगलं असं शेतकऱ्यांच्याच नव्हे तर वृद्धांच्या, युवकांच्या, महिलांच्या, सगळ्या स्तरातल्या व्यक्तींच्या कल्याणासाठी, सगळ्या स्तरातल्या व्यक्तींच्या प्रगतीसाठी, या महाराष्ट्राच्या सर्वांगीण प्रगतीसाठी काम करणारं हे सरकार आहे. या सरकारमध्ये युतीमध्ये असणारे आपले सगळे सहकारी आहेत. या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन या महाराष्ट्राचा विकास करण्याचा विडा आपल्या नेत्यांनी आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय दादासाहेब यांनी उचललेला आहे. आपण आपल्या आपल्या ठिकाणी काम करणारे सगळे कार्यकर्ते आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपलं सरकार आहे आणि आपलं सरकार आहे याचा एक वेगळा अभिमान आपल्याला असतो. तो अभिमान तुम्हाला, मला, आपल्या प्रत्येकाला आहे.
रिसोड मालेगाव विधानसभेतील या राजकीय हालचालीवर तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.